आपल्याला ही एक अविस्मरणीय जंगल सफारी वाटत असली तरी अधिक उंचीवर असलेल्या काजू बिया या काठीच्या साहाय्याने काढणे. नमस्कार मंडळी, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही जात आहोत घनदाट अशा जंगलामध्ये कोकणचा रानमेवा म्हणून प्रसिद्ध असलेल्या काजूच्या बिया काढण्यासाठी. माझा मुलगा विघ्नेश त्याच्या मामासोबत पहिल्यांदाच जंगलात फिरण्यासाठी निघाला आहे. या भूतलावरचे खरे सौंदर्य म्हणजे निसर्ग. मग त्यामध्ये नदी, समुद्र, जंगल सर्वांचा समावेश होतो. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जंगल आहे. कारण इथे कोट्यावधी जीव, प्राणी, पशुपक्षी वास्तव्य करतात. असंख्य प्रकारचे वृक्ष, वेली, वनस्पती आढळतात. कोकणात अशी घनदाट व हिरव्यागार वनराईने नटलेली अनेक जंगले आहेत. अशा जंगलात मोठमोठे प्राचीन वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. जंगलात माझ्यासोबत फिरण्याची उत्सुकता असल्यामुळे व पुढे आपल्याला काहीतरी नवीन पाहावयास मिळेल या आशेवर विघ्नेश माझ्यापुढे चालत आहे.
बाबा चल.
विघ्नेशची जंगलात फिरण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळे मीही तुमच्या सोबत आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. घरापासून 20 ते 25 मिनिटं पायी अंतर कापल्यानंतर आता मात्र तो थकलेला जाणवू लागला आहे. या घनदाट जंगलातून चालत असताना आपल्याला ही एक अविस्मरणीय जंगल सफारी वाटत असली तरी गावात राहणाऱ्या लोकांसाठी ही नेहमीची कसरतच म्हणावी लागेल. कारण गावात घराशेजारील कुंपणात असलेल्या झाडांच्या तुलनेत घनदाट जंगलात असलेल्या झाडांची निगा राखणे व त्यापासून उत्पन्न घेणे फारच कठीण काम.
घरापासून तब्बल 35 ते 40 मिनिटे पायी प्रवास केल्यानंतर आम्ही आता या ठिकाणावर पोचलो आहोत. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत काजूच्या झाडांवर मोहर येण्यास सुरुवात होते व फेब्रुवारी मार्च महिन्यापासून काजू हंगाम सुरू होतो. काजूचा हंगाम सुरू होताच या शेतकऱ्यांचे झाडावरील काजू बी काढणे, त्याचबरोबर खाली पडलेल्या काजू बी गोळा करणे, बोंडापासून बी वेगळी करणे, त्यानंतर मिळालेली काजू बी स्वच्छ पाण्यात धुवून उन्हात चांगली वाळविणे अशी नित्यनियमाने कामे सुरू असतात. काजूचा हंगाम संपेपर्यंत इथे नित्यनियमाने काजू गोळा करण्यास यावे लागते. विघ्नेश आपल्या परीने काजू काढण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतो आहे.
हे पिशवी पिशवी
बाजूक ठेव, थंयच ठेव.
ते काजू घ्या ना. काजू काजू मामा नाही निघत. दे माझ्या हातात. मामा साफ झाले रुमाल.
हा आमचा चिंगू. कोकणचा काजू उत्तम व दर्जेदार आहे, परंतु गेल्या काही वर्षात हवामानात झालेला बदल व त्याचा काजू पिकावर झालेला परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. अधिक उंचीवर असलेल्या काजू बिया या काठीच्या साहाय्याने काढणे अधिक सुलभ होते. या काठीला गका असे म्हणतात. काजूचे उत्पन्न हे हवामानावर अवलंबून आहे. ज्या वर्षी हवामान उत्तम तसेच काजू पिकाला पुरेसे असेल त्या वर्षी उत्पन्न चांगले मिळते.
पप्पा.
परंतु काही वेळेस अवकाळी पाऊस, चक्रीवादळ, अतिउष्णता, वेगवेगळ्या कीटकांचा प्रादुर्भाव यांसारख्या हवामानात होणाऱ्या बदलांमुळे काजू पिकावर परिणाम होतो. त्यामुळे काजू पिकाचे उत्पन्न कमी प्रमाणात मिळते.
काजू भरतले.
आशा करतो की व्हिडिओ आपण पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा व कमेंट करून कळवा. तुमच्या मित्रांनाही शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.